Audio Jungle.
प्रतिवर्षाप्रमाणे नळदुर्गला नळदुर्गचे मानकरी व अणदूरचे मानकरी एकत्र येऊन करारनामा करतात. पौष पौर्णिमेला यात्रा पूर्ण होऊन त्यानंतर सालाबादप्रमाणे पुन्हा देव अणदूरला मैलापुराहून अणदूरला येतो. अशा पद्धतीने वर्षानुवर्ष ही परंपरा चालू आहे आणि आज या यात्रेनिमित्त सकाळी श्रीची महापूजा, अभिषेक, तळी उचलणे, लंगर तोडणे, जागरण गोंधळ व दिवसभर गावातील सर्व भाविक भक्त नैवेद्य आणि वारू यांच्यामार्फत प्रदक्षिणा आणि श्रीची पूजा अर्चा व्यवस्थित मनोभावे पूर्ण करतात आणि सर्वांना पावणारा श्री खंडोबा हा पंचक्रोशीमध्ये सर्वसामान्यांचा हा एक कुलदैवत आपल्या
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबाची यात्रा पार पडत आहे. या निमित्ताने जवाहर महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य कुस्तीचा आखाडा रंगणार असून या आखाड्यात महाराष्ट्रातील नामवंत मल्लांची हजेरी लागणार आहे. यासाठी 500 रुपयांपासून ते 1,51,000 पर्यंतच्या भव्य दिव्य कुस्त्या होणार असून कुस्ती शौकीनांसाठी ही एक पर्वणीच ठरणार आहे.
तर दरवर्षीप्रमाणे अणदूर या गावची यात्रा, खंडोबाची यात्रा आज आहे आणि उद्या दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी अणदूरच्या जवाहर कॉलेज येथील प्रांगणामध्ये कुस्त्यांची मोठी दंगल होणार आहे. दुपारी 2 पासून ते पुढे कुस्त्या होणार आहेत. 1,51,000ची मेन कुस्ती आहे, त्यानंतर 2 नंबरची आहे. त्याचप्रमाणे इतर कुस्त्या उद्या सकाळी 9 ते 12 या दरम्यान हुतात्मा स्मारक अणदूर या ठिकाणी नोंदविले जाणार आहेत. तर सर्व पैलवानांना माझी विनंती आहे, सर्वांनी हुतात्मा स्मारक अणदूर या ठिकाणी हजर राहावं आणि आपली उपस्थिती नोंदवून आपल्या कुस्त्या जोडून घ्यावं.
प्रतिवर्षाप्रमाणे खंडोबा देवाची यात्रा अणदूरमध्ये मोठ्या प्रमाणात भरते. या वर्षी सुद्धा कुस्त्याचं मोठं दंगल होणार आहे. त्यावेळी गावकऱ्यांनी भरभरून पट्टी साथ दिलेली आहे आणि तालीम संघाचे सगळे पदाधिकारी कामाला लागले तर आणि मोठ्या प्रमाणात कुस्त्या होणार आहे.
हा, एकंदरीत साधारण किती पैलवान येतील याची अपेक्षा आहे तुम्हाला?
हे तर साधारण 100 ते 200 पैलवान येतील आणि 10 ते 11 लाखाच्या कुस्त्या होणार आहेत. याची सगळी व्यवस्था केलेली आहे.
हो.
उद्या येणारे पैलवान कमीत कमी 200 तरी पैलवान आम्ही येणारे आमचे. त्यामध्ये गावकऱ्याचा मोठा सहभाग घ्यायचा. त्यात ते वडीलधारी मंडळी घुगे साहेब आहेत, कल्याणप्पा मुळे आहेत, गुरुनाथ मिटकरे, श्याम गायकवाड म्हाळुगळाकडे सगळे आमचे जय हनुमान तालीम संघाची ती टीम आहे. सगळे एकत्र अप्पू धमोरे, धनराज मुळे, ही जी आमची ती मोठी टीम आहे, सगळे एकत्र होऊन आम्ही 200 पैलवानाचे कुस्तीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याचे पट्टी आम्हाला भरभरून गावातल्या लोकांनी प्रतिसाद दिला, आम्हाला भरपूर मदत केली गावातल्या लोकांनी. त्याबद्दल आम्ही त्यांचे
हा, एकंदरीत कुस्तीच्या स्पर्धेसाठी कशा पद्धतीचं आपण नियोजन केलात, काय सांगाल?
आता एकत्र या कुस्तीच्या संदर्भात आम्ही गावकरी सगळे एकत्र मिळून आम्ही एक बैठक घेतली. त्या बैठकीत सुद्धा गावातले प्रतिष्ठित सगळे नागरिक आम्ही एकत्र बसून आम्ही सगळे नियोजन करून त्या गोष्टीच्या संदर्भात गुरुजी साहेब असतील, अप्पू धुमरे असतील, धनराज मुळे असतील, कल्याणप्पा मुळे असतील, आम्ही एक बैठक घेऊन सगळ्याची वर्गणी गोळा करून 10 ते 11 लाखापर्यंत आम्ही कुस्तीचं नियोजन केलेलं आहे.
अणदूरमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी खंडोबा यात्रा कमिटी अणदूर यांच्यातर्फे प्रत्येक वर्षाप्रमाणे कुस्त्याची भव्य अशी दंगल आपण भरवण्यात येणार आहे. त्याप्रमाणे आपण कमीत कमी 300 ते 400 पैलवान येणं अपेक्षित आहे व तसं कळवलेलं पण आहे सगळीकडे आपण. आणि तशी व्यवस्था पण ग्रामस्थातर्फे भरपूर आपल्याला निधी उपलब्ध झालेला आहे. तशाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या गावातील सर्व नागरिकांनी प्रतिसाद पण दिलेला आहे. आणि पहिल्यापासून आपलं गाव म्हणजे एकंदरीत आपल्याला कायमस्वरूपी साथ दिलेला आहे. जसे आलुरे गुरुजी, मधुकरराव चव्हाण साहेब त्यांच्या जसं त्यांच्या आधिपत्याखाली पहिले कुस्त्या चालू राहत होत्या व त्यांच्यानंतर आता PI Vinodji Ghuge साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व धनराज मुळे, अप्पू धमुरे, परत सोमनाथ शेटे, प्रवीण घोडके, कल्याणी काका मुळे आणि आमचे समस्त जे हनुमान तालीम संघ हे सगळे अंग झाडून कामाला लागले आहेत. आणि सर्वांनी या यशस्वीतेशी ग्रामस्थांनी पण आणि अणदूरमधील मल्लांनी पण काम केलेलं आहे. या बाबतीत कुणीही पाठीमागे राहिलेलं नाहीये. तर सर्वांच्या सहकार्याने उद्याची दंगल यशस्वी होईल ही मी 100% ग्वाही देतो.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.